नमस्कार सर्वांना. तर मी आले आहे आता पॉली हाऊसमध्ये, जिप्सच्या वावरामध्ये आणि मी घ्यायला आले कोथिंबीर. मी कडेकडेला थोडे धने लावले होते आणि बघू शकता इथं थोडीशी कोथिंबीर आहे. तर भाजीला ती मी घेऊन चालले. आणि बरेच दिवसापासून माझे व्हिडिओ पण येत नव्हते, थोडा प्रॉब्लेम होता घरी, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते. मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हते. पण आता परत डेलीचे माझे व्हिडिओ येत जातील. आणि आता मी चालले आहे कोथिंबीर घेऊन घरी. मला शिळ्या भाकरीचा भुगा करायचा आहे, त्याच्यासाठी मला मस्त ताजी ताजी कोथिंबीर पाहिजे आणि मी आता कोथिंबीर घेऊन घरी चालले. मळ्यात राहण्याचा एक फायदा असतो, म्हणजे गावात राहिलं प्रत्येक गोष्ट बाजारात आणायला जायला लागती. मळ्यात असा फायदा असतो, घरची कोथिंबीर थोडी कवाना ती आपल्याला भेटू शकते. आणि कढीपत्ता, तर मला ताजा ताजा कढीपत्ता पाहिजे. मी कढीपत्ता पण घ्यायला आले. मस्त वाटतं असं झाडाचा खुडून न्यायला. तर कुणा कोणाला मळ्यात राहायला आवडतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. म्हणजे एक जरी भाजी बनवायची असली किंवा काही बनवायचं असलं, पण त्याला वस्तू ह्या गोळ्याच करायला लागत्या, लसूण, कांदा, कोथिंबीर, आणि त्याच्याशिवाय तर भाजीला चव येत नाही. तर मस्त मी कढीपत्ता पण घेऊन चालले. मग कोथिंबीर पण आणली आणि लसूण पण आपला घरचाच आहे.
रात्रीच्या दोन पोळ्या उरल्या होत्या, मग म्हटलं चला त्याचं काय करायचं, मग गरम करून खाता येत नव्हत्या, थोड्या कडक झालत्या त्या. आणि आमचं घर साधं पत्र्याचं, त्यामुळे वस्तू पण लगेच अशा हे होऊन जात्या, कडक होऊन येत्या त्या पोळ्या टोपल्यामध्ये. मग म्हटलं चला त्याचा थोडासा भुगा करू मस्त चवदार. मग हिरवी मिरची, लसूण आणि ते वाटून टाकून थोडासा मला भुगा करायचा होता. आणि नाश्ता करून लगेच वावरात जायचं होतं, कारण वावरात काम चालू आहे थोडंसं, त्यामुळे मला आता पटकन आवरून वावरात जायचं आहे. तर आता त्याच्यासाठी दळून दळून घेते भुगा थोडासा, कांदा चिरून आणि मग तो परतून घ्यायचा आहे मला. पण जितकं पटकन आवरेल तितकं मला वावरात लवकर जायला लागतं. मुलं गेले गणपत भाऊला मदत करायला, बांबू ठोकायचे. तर मी आले आहे आता पॉली हाऊसमध्ये आणि आता बांबू लावायचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे बांबू आहे आणि हे झाडं जे आहे जिप्सोचे, हे नंतर लावलेलं प्लॉट आहे आणि याला आधाराची गरज असते, त्यामुळे बांबूला नायलॉन जोडून आणि दोरी ओढून घ्यायला लागते. तर आमचे ते भाऊन हे पोर त्यांना मदत करायला, अवधूत पण आले मदत करायला, त्याला सुट्टी होती म्हणून. आणि सगळ्या गल्ल्यामध्ये दोन दोन बांबू टाकायचे आणि ते भाऊ ठोकून घेणार आहे. आणि मी पण त्यांना मदत करते, पण पोरं म्हटले आमची व्हिडिओ काढाय, मग मी त्यांची व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाही आहे. आणि बाकीचं घरी सर्व काम सोडून पहिले इथं आले, नाश्ता पण नाही केला कारण हे महत्त्वाचं होतं, त्या भाऊंना बाहेर जायचं होतं, त्यामुळे ते बोलले का आधी हे करून घेऊ, मग तुमचं नंतर बाकीचं काम करा. आणि भक्ती बा कशी मध्ये लुडबुड करू राहिली.
तर अशा प्रकारे नायलन ओढलं आहे आम्ही आणि पूर्ण बघू शकता, पूर्ण बेडला नायलन ओढायचं काम चालू आहे. आता ते भाऊ गेले घरी, त्यामुळे मी आता का एकटीच करणार आहे, पण तुम्हा सर्वांना दाखवून देते का अशा प्रकारे नायलन ओढलं. तर आता भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता मी माझं काम करून घेते, कारण माझा मोबाईल पकडायला कोणी राहत नाही, मी माझी स्वतःच एडिटिंग करते. तर तुम्हा सर्वांना बाय बाय.